हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. आपण 34वा श्लोक वाचत आहोत. तात्पर्यातलं जे दुसरा पॅराग्राफ आहे त्याच्या तिसऱ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया आहे. श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
प्रभुपाद समजवत आहेत की बुद्धीने मनाला मार्गदर्शन केले पाहिजे, परंतु मन हे इतके बलवान आणि दुराग्रही आहे की ज्याप्रमाणे जुनाट रोग औषधाच्या गुणवत्तेवरही मात करतो, त्याप्रमाणे मन मनुष्याच्या बुद्धीवरही मात करते. तर आता जो श्लोक वाचला त्यानुसार काय आहे, बुद्धीने मनाला मार्गदर्शन केलं पाहिजे, पण हे मन कसं आहे, खूप दुराग्रही आहे, बलवान आहे. तर <clears throat> एक ह्याच्यासाठी आपण जाणलं पाहिजे की आपण कोण आहोत, आपण आत्मा आहोत. आणि आत्मा जो आहे तो मन आणि बुद्धी यांपेक्षा वेगळा आहे. मग कोणी म्हणेल की मग जीवात्मा आहे जेव्हा या भौतिक जगतात भौतिक शरीर धारण करतो आणि सुख दुःख तो का बरं अनुभवतो? हा, तो जर वेगळा आहे तर त्याला हा सुख दुःखाचा अनुभव का येतो? तर या प्रश्नाचं उत्तर देताना वैष्णवाचार्य समजवतात की हा जीवात्मा आहे तो शारीरिक स्तरावर जगतो आहे. हा जीवात्मा स्वतः आध्यात्मिक आहे, भगवंतांचा अंश आहे, पण तो स्वतःला हे शरीर हे मन मानायला लागतो. माझ्या मनाला आवडतं ते मला करायचंय, तसंच मी करणार अशी त्याला इच्छा होते. मनाला न आवडणाऱ्या गोष्टी त्या मनुष्याला दुःखी करतात. तर मनुष्याला काय वाटतं, जे माझ्या मनाला आनंद देतं ना ते माझ्यासाठी चांगलं आहे. तर इथे उदाहरण काय दिलं आहे की ही जी बुद्धी आहे ती कशी आहे, बुद्धीद्वारे मनाला मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि मात्र कधी कधी काय होतंय, मन आहे ते बलवान आणि दुराग्रही आहे. आणि ते समजवण्यासाठी प्रभुपाद उदाहरण देतात की जुनाट रोग औषधाच्या गुणवत्तेवरही मात करतो. जसा जुनाट रोग असा मात करतो, तसंच मन आहे ते मनुष्याच्या बुद्धीवर मात करते. तर इथे औषध काय आहे, विवेक बुद्धी, आणि रोग काय आहे, मनुष्याचं मन. तर विवेक बुद्धी म्हणजे सत असत विवेक बुद्धी.
म्हणजे काय चांगलं आहे, असत म्हणजे काय वाईट आहे, विवेक म्हणजे त्यात फरक करून योग्य ते स्वीकारणं, तर ही काय आहे, विवेक बुद्धी आहे. तर ही औषधी आहे. आणि रोग काय आहे, रोगग्रस्त झालेलं हे मनुष्याचं मन आहे, रोग आहे तो. तर कित्येकदा आपली बुद्धी आपल्याला सांगत असते की हे तू करू नकोस, हे तुझ्यासाठी चांगलं नाहीये, पण मन काही अजिबात ऐकत नाही आणि मग आपल्याकडून ती अयोग्य कृती घडत असते. तर असं मन का वागतं? कारण पूर्व आयुष्यात केलेले जे कर्माचे संस्कार असतात ते मनात असतात. वासना, इच्छा, आकांक्षा अशा असतात. तर त्या पूर्व अनुभवाचा आता मनाला पुन्हा अनुभव घेण्याची इच्छा होते. पूर्वीच्या आयुष्यात कधी हा उपभोग घेतलाय तर तसंच मला उपभोग घेऊन आनंद घ्यायचा आहे, अनुभव घ्यायचा आहे, अशी मनाला इच्छा होते. आणि मग हे मन आहे ते काय ज्ञानेंद्रियांना सांगतं की इंद्रिय विषयाचा उपभोग घ्यायला हवा. तर इतकं हे जे मन आहे ते बलवान आणि दुराग्रही आहे. तर हे उदाहरण देऊन प्रभुपाद समजवत आहेत. पुढे वाचूया. <clears throat> असे मन योग अभ्यासाद्वारे संयमित केले पाहिजे. परंतु अर्जुनासारख्या सांसारिक मनुष्याला असा योग अभ्यास व्यवहार्य नव्हता. आधुनिक मनुष्याबद्दल तर आपण काय बोलावे? तर प्रभुपाद काय समजवत आहेत की हा जो भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की अष्टांग योगाद्वारे मन असं संयमित केलं पाहिजे, पण अर्जुन कसं आहे, सांसारिक मनुष्य आहे, गृहस्थ आहे. तर संसारात समाजामध्ये कार्य करताना सतत विविध लोकांशी आपला संबंध येत असतो. तर जसं विदुर जे आहेत, आपण महाभारतात जाणतो पांडवांचे ते काका आहेत. तर विदुर नीती म्हणून एक भाग येतो. तर विदुर हे अतिशय बुद्धिमान आहेत, तर त्यांनी काही सुरेख असे मार्गदर्शन करून ठेवलं आहे. तर त्याला म्हटलं जातं विदुर नीती. तर त्यात ते म्हणतात की या जगात तुम्ही कुठेही जा, तुम्हाला 5 प्रकारचे लोक भेटतात. एक शत्रू, दुसरं मित्र, तिसरं आश्रय देणारे, चौथे आश्रय घेणारे आणि पाचवे उदासीन. म्हणजे आपल्याला भेटणाऱ्या लोकांपैकी कशी लोक असतात, एकतर ते आपले शत्रू असतील किंवा आपले मित्र असतील किंवा होतील. कोणी आपल्याला आश्रय देतं तर कुणी आपल्याकडे आश्रय मागतं, आणि पाचवे आहेत ते उदासीन आहेत. तर उदासीन म्हणजे काय की असा मनुष्य ज्याला तुम्ही जगले काय किंवा मेले काय काहीच फरक पडत नाही, असा मनुष्य म्हणजे काय आहे, तो उदासीन आहे असं.
तर अशा प्रकारचे 5 प्रकारची लोक आपल्याला जीवनात भेटत आहेत. आणि अष्टांग योगामध्ये काय म्हटलंय की मनुष्याने सगळ्यांशी समदृष्टीने समवृत्तीने वागलं पाहिजे. पण अशा विविध प्रकारच्या 5 प्रकारच्या व्यक्तींशी समभावनेने वागणं गृहस्थासाठी तर खूपच कठीण आहे. आणि जर अर्जुनाला हे कठीण वाटतं आहे तर आधुनिक मनुष्याला तर असा समभाव ठेवणं कसं शक्य होईल, असं प्रभुपाद समजवत आहेत. येथे योजलेली उपमा योग्यच आहे की, तर जो या श्लोकात 34व्या श्लोकात जी अर्जुनाने दुसऱ्या ओळीत उपमा दिली आहे ती योग्यच आहे. काय आहे ती उपमा? मनुष्याला वाहणाऱ्या वायूला आवरणे कठीण आहे आणि त्यापेक्षा कठीण म्हणजे उच्छृंखल मनाला आवरणे होय. तर दुसरी ओळ आहे तस्या अहम निग्रहम मन्ये. तर अर्जुन म्हणतो आहे की मन आहे ह्याचा स्वभावच आहे चंचल, उच्छृंखल, दुराग्रही आणि अत्यंत बलवान, आणि त्यामुळे अशा मनाचा निग्रह करणे कसं आहे, वायूला नियंत्रित करण्यापेक्षाही अतिशय कठीण आहे. पुढे वाचते आहे, मनाला संयमित करण्याचा सहज सुलभ मार्ग म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी सांगितल्याप्रमाणे पूर्ण नम्र भावाने हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन करणे होय. तर हरे कृष्ण महामंत्र एकदा बोलूया आपण आणि मग हे समजून घेऊया. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर इथे प्रभुपाद समजवत आहेत की नम्र भावनेमध्ये हरे कृष्ण महामंत्राचं कीर्तन करावं. तर असं जेव्हा मनुष्य कीर्तन करतो नम्र भावनेत, तेव्हा त्याचं जे अशुद्ध असलेलं मन आहे ते हळूहळू हळूहळू शुद्ध होत जातं आणि मग भगवंतांच्या नामाचं जी मधुरता आहे, गोडी आहे, त्याचा अनुभव तो मनुष्य करायला लागतो. आणि जसजसा तो भगवंतांच्या या नामाप्रती, भगवंतांच्या लीलाप्रती मग्न व्हायला लागतो, आवड त्याला भक्तीची लागते, तसतसं तो काय इंद्रिय तृप्ती करण्यामध्ये कमी कमी रस घ्यायला लागतो. तर प्रभुपाद प्रवचनात सांगतात काय की वैदिक शास्त्रात सांगितलंय की श्रीमद भागवतम, भगवद्गीता यांचं मनुष्याने रोज श्रवण केलं पाहिजे, वाचन, स्वतःही अभ्यास करायला पाहिजे. तर असं केल्याने काय होईल, जे आपण रोज नियमितपणे हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो आहे ना, तर त्या जप करण्यामध्ये आपण काय आणखीन दृढ होऊ, आणखीन प्रेमाने तो आपण जप करू शकू. तर आध्यात्मिक जीवनात प्रगती व्हायची असेल तर भक्तांकडून आपण वैदिक शास्त्राचं श्रवण, केलं पाहिजे. भक्तांमध्ये आपण राहून वैदिक शास्त्राचा अभ्यास पण केला पाहिजे. म्हणजे दिव्य ज्ञान आपल्याला जीवनात आवश्यक आहे आणि जे रोज हरिनाम घेतो, दिव्य नाम, तर या दोन्ही गोष्टी आपल्याला आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्यासाठी आवश्यक आहेत. दिव्य ज्ञान आणि दिव्य नाम. पुढे वाचते आहे. याची विधी आहे. तर असं हे जे कीर्तन करणं आहे किंवा मनाला संयमित करण्याचा जो सहज सुलभ मार्ग आहे, तर काय काय यामध्ये करायचं असतं, विधी काय आहे? सवय मनः कृष्ण पदारविंदयो. मनुष्याने आपले मन पूर्णपणे श्रीकृष्णांमध्ये रममाण केले पाहिजे. केवळ असे केल्यानेच मनास विचलित करणाऱ्या इतर गोष्टींमध्ये मन युक्त होणार नाही. तर मनाचा स्वभाव कसा आहे? चंचल आहे. ते फार काळ एका ठिकाणी टिकत नाही आणि त्यामुळे प्रभुपादांनी आपल्याला टाइम टेबल, वेळापत्रक दिलेलं आहे. मंदिरात राहणारे जे भक्त आहेत तर ते ह्याचं एकदम दृढतेने पालन करतात. तर मंदिरांमध्ये कशा रीतीने वेळापत्रक असतं? सकाळी मंगल आरती केली जाते, नरसिंह आरती केली जाते, तुलसी आरती केली जाते. मग सगळे भक्त हरे कृष्ण महामंत्राचा जप करतात. मग भगवंतांचं दर्शन आरती होते, गुरुपूजा होतं, नंतर श्रीमद भागवतमचं प्रवचन होतं, मग कृष्ण प्रसाद सगळे खातात आणि नंतर आपल्या विविध सेवांना निघून जातात. तर कुणी गृहस्थ आहेत तर ते धन अर्जनाचं कार्य करायला निघून जातात. संध्याकाळी पुन्हा प्रसाद असतो, मग भगवंतांचं दर्शन घेत गौर आरती केली जाते, भगवद्गीतेवर प्रवचन होतं. तर अशा रीतीने एका पाठोपाठ एक मनाला भगवंतांच्या विविध सेवांमध्ये मनुष्याने लावायला हवं. म्हणून इथे म्हटलंय की मनुष्याने आपले मन पूर्णपणे श्रीकृष्णांमध्ये रममाण केलं पाहिजे. तर आता हा जो इथे श्लोक दिलाय सवय मनः कृष्ण पदारविंदयो, तर ह्याची आपण पूर्वी पण चर्चा केली आहे. तर महाराज अम्बरीश होते, ते आपल्या राज्याची जबाबदारी सांभाळून भगवान श्रीकृष्णांची विविधरित्या सेवा करत होते. आपलं मन आणि आपल्या सगळ्या इंद्रियांनी ते भगवंतांची सेवा करत होते. तर त्यांच्यासारखंच जर आपण सुद्धा आपल्या मनाला आणि इंद्रियांना भगवंतांच्या विविध सेवेत रममाण केलं तर मग आपलं मन इतर गोष्टींमध्ये जाणार नाही, अयोग्य गोष्टीकडे मन आपलं पळणार नाही. तर आपला हा 34वा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.